चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पडोली चौक इथं कारवाई करत 298 ग्रॅम ब्राऊन शुगर हेरॉईनसह दोन आरोपींना अटक केली. या कारवाईत कार, रोख रक्कम व मोबाईल असा एकूण 30,19,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गणेश विसर्जनाच्या दिवशी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की नितीन उर्फ छोटू शंकर गोवर्धन, वयवर्ष 42, राहणार बाबूपेठ, हा कार क्रमांक MH 34 BR 7765 मधून ब्राऊन शुगर विक्रीसाठी चंद्रपुरात येणार आहे. त्यावर पडोली चौकात सापळा रचून वाहन तपासणी केली असता आरोपीकडे 298 ग्रॅम ब्राऊन शुगर सापडली. त्याच्यासह साथीदार साहिल सतीश लामदुरवार, वयवर्ष 23, राहणार भिवापूर वार्ड यालाही अटक करण्यात आली आहे. दोघांविरोधात पडोली पोलीस स्टेशनमध्ये NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. चंद्रपूर प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.